जय देवा नागोबाराया, जिथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत. नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत आहे. कवीच्या कवितेच्या ओळी आहेत जशा की हासरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. तसा श्रावण महिना चालू झालेला आहे आता आणि सणांची जणू काही रोज जंत्रीच आहे. रोज वेगवेगळे सण आहेत, रोज रोज आपल्याला गोड पदार्थ करायचे आहेत आणि रोज पूजेची वेगळी तयारी आहे. वेगवेगळ्या सणांचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्याला लागणारी तयारी आणि त्यासाठी लागणारी तयारी जी काय आपण घेणार आहोत तर ती तयारीही आम्ही तुम्हाला याच्यामध्ये दाखवणार आहोत. तसंच आता नागपंचमी जवळ आलेली आहे, तर नागपंचमीसाठी संपूर्ण तयारी काय लागते पूजेला तर ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर नक्कीच करा. विविध देवांना आपण विविध प्रकारची पत्री किंवा पानं घालतो, जसं की आपण शंकराला बेलाची पानं घालतो, गणपतीला दुर्वा घालतो. त्या पद्धतीची एक पत्री म्हणून किंवा ती पानं त्या देवाला आवडतात म्हणून घालण्याची प्रथा आहे. तर त्या पद्धतीने नागोबाला आम्ही कोकणामध्ये काय घालतो ते झाड मी तुम्हाला इथे दाखवते. ती वेल आहे, त्याला आम्ही गोमेटा असं म्हणतात, आमच्या या भाषेमध्ये त्याला गोमेटा म्हणतात. तर ती वेल कशी असते हे मी तुम्हाला इथे दाखवते. आम्ही रानामध्ये जातो आणि ती वेल शोधून आणतो. आमच्या कोकणामध्ये आता अशा प्रकारच्या असंख्य वेली रुजलेल्या असतात, त्याच्यामधून आपल्याला हा गोमेटा नावाची जी वेल आहे ती आपल्याला शोधून घ्यायला लागते. तर इथे आम्ही आता ही शोधायला आलो होतो आणि आम्हाला इथे सहज प्राप्त झाले. तर ह्या प्रकारची पानं असतात तिची, एक हार्ट शेप सारखी पानं असतात, ही आपण ओळखून घ्यायची. याला गोमेटा असं म्हणतो आमच्याकडे. तर ह्याची एक वेल काढून घ्यायची आपण आणि तिला अशी आपण गुंडाळून पूर्ण आपल्याकडे वापरण्यासाठी तिला घ्यायची आहे. ही काढून अशा प्रकारे काढायची आहे तिला आणि पूर्ण एक असा तिचा राऊंड करून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्याला छोटासा दोरा वगैरे लावून तुम्ही बांधूही शकता तिला. आपल्याला इथे पूजेसाठी दुर्वा पण लागणार आहेत. तर आपण जनरली अशा दुर्वा काढतो ज्या इथे त्रिदळ असतात त्या. तर त्याचा वेल विस्तार म्हणून जो आम्ही म्हणतो कोकणामध्ये, तर तो तुम्ही इथे बघू शकता की कसा वेल विस्तार ह्या दुर्वांचा खाली आलाय. म्हणजे हे जे तागणे खाली आलेले आहेत ह्याला आमच्याकडे कोकणामध्ये वेल विस्तार म्हणतात. तर अशा प्रकारचा वेल विस्तार आपल्याला इथे पूजेसाठी लागणार आहे. हा असा वेल विस्तार आपल्याला दुर्वांचा काढून घ्यायचा आहे. या इथे बघू शकताय कसा वेल विस्तार खाली पसरलाय. तर हा मी आता ह्याच्यातला काढून घेतलाय. तर याला वेल विस्तार असं म्हणण्याचं कारण असं आहे की दुर्वांचं वैशिष्ट्य झाडाचं असं असतं की प्रत्येक दुर्वेच्या या तागणा जो आहे दुर्वेचा त्याच्यावरती प्रत्येक ठिकाणी बघा नवीन फूट आले आणि नवीन झाड त्याच्यापासून तयार होत आहे. जरी दुर्वा आपण इकडे खुंटली तरी तिचा वेल विस्तार थांबत नाही. तर नागपंचमीला नागोबांजवळ आपणही हेच मागायचं आहे की आपलाही वेल विस्तार म्हणजे आपल्या प्रपंचाचा, मुलाबाळांचा, पुढे नातवंड पणतवंडांचा वेल विस्तार त्या दुर्वांप्रमाणे आपला वाढून आपल्या कुटुंबाचा मोठा वटवृक्ष तयार व्हावा, हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
या इथे हे बघा, हे आम्ही स्वतः घरी तयार केलेलं, म्हणजे गेल्या वर्षी आम्ही जे भात केलं होतं त्यापैकी हे जुनं भात आम्ही ठेवलंय. तर हे साळी आहे ही, या साळीच्या लाह्या करण्यासाठी आता हे आपण फोडणार आहोत. कोणी कोणी चुलीवर फोडतात, कोणी कोणी गॅसवर पण फोडू शकतो आपण या. तर ह्या साळीच्या लाह्या करायच्यात आपल्याला नागोबांना घालण्यासाठी. नागपंचमीसाठी आम्ही ज्या साळीच्या लाह्या वापरतो त्या कशा फोडायच्या आहेत ना त्या मी तुम्हाला इथे दाखवते आता. ही साळी घ्यावी लागते त्यासाठी आणि त्याच्यामध्ये काही दगड धोंडा असला तर काढून टाकावा लागतो. त्यानंतर आपण हे कढई घेतली, शक्यतो करून स्टीलचं वगैरे याच्यात पातेलं घ्यायचं नाहीये, त्याला जास्ती हीट लागते. त्याची लाही पूर्ण फुटण्यासाठी त्याला इथे या फडक्याने असं प्रेस करावं लागतं. या साळी आत टाकायची आणि ती फडक्याने प्रेस करायची. त्यासाठी शक्यतो करून इंडालियम म्हणजे अल्युमिनियमची कढई वगैरे किंवा पसरट भांडं घ्या, कारण की जेणेकरून त्याला खूप हीट लागेल आणि पटकन हीट लागून लाह्या फुटतील. नागपंचमीच्या या तयारीमध्ये चंदनाला सुद्धा तितकंच महत्व आहे. आजकाल मार्केटमध्ये उपलब्ध असलेलं चंदन किंवा गंधगोळ्या ह्या आपण जास्तीत जास्त प्रमाणात वापरतो, कारण की आपल्याला वेळ पण नसतो तितका, आजकाल सगळी नोकरीची असतात, हेही तितकंच खरं आहे. परंतु शक्यतो तुम्हाला शक्य झालं तर जास्तीत जास्त ह्या चंदनाच्या खोडाचा, म्हणजे ओरिजिनल चंदन असतं त्याचं चंदन उगाळून त्याचा जास्तीत जास्त वापर करा देवाच्या पूजेसाठी, ते जास्तीत चांगलं आहे आणि हानिकारकही नाही. आपल्याला लावताना सुद्धा आपल्या हाताला लागतं, सो आपल्यासाठी पण ते चांगलं आहे. जसं आपण कर्पुरातिक्य दीपम म्हणतो, म्हणजे आपल्याला दीपासोबत आपण दिवा दाखवतो, त्यासोबत आपण कापूरही लावतो, तर त्या पद्धतीने आपण चंदनामध्ये सुद्धा कापूरयुक्त चंदन आपण देवासाठी उगाळू शकतो. किंवा आम्ही इकडे नागपंचमीला आमच्याकडे कापूरयुक्त चंदन असं ह्या नागोबांना लावण्यासाठी आम्ही उगाळतो. तर त्याच्यामध्ये तुम्ही एक कापराची वडी याच्यामध्ये घालू शकता. कापूर या गंधाबरोबर छान आणि सहज उगाळला जातो, कारण तो खूप असा मऊ असतो. तर तो तुम्ही असा फोडून चंदनामध्ये थोडंसं पाणी घालून तो चंदनामध्ये तुम्ही उगाळू शकता. हे आता इथे चंदन उगाळून घेतलंय, कारण की चंदन आपल्याला हे जरा जास्ती लागणार आहे. या चंदनाचा उपयोग आपल्याला पूजेसाठी पण करायचा आहे आणि नागोबांच्या ज्या प्रतिमा आपण काढणार आहोत पाटावरती, तर त्या सुद्धा चंदनाच्याच आमच्याकडे काढण्याची प्रथा आहे.
हे थोडं जास्ती प्रमाणात आपण उगाळून घेतलं आहे, कारण की याच्यापासून आपल्याला नागोबांच्या प्रतिमा काढायच्या आहेत आणि आपल्याला त्याला नंतरला पूजेसाठी दोन्ही गोष्टींसाठी चंदन आपल्याला लागणार आहे, तो आपल्याला थोडं जास्ती उगाळायचं आहे. नागपंचमीला आपण जे नाग काढणार आहोत तर आजकाल आता इयरबड वगैरे घेऊन जे काय मिळेल त्यांनी काढतात, टूथपिकला कापूस लावून सुद्धा काढतात. पण खरी पद्धत जी आहे नागोबा काढण्याची, तर आमच्याकडे कोकणामध्ये तुळशीची जी काडी असेल तर ती जाडसर काडी घेऊन त्याला आपण जो बोंडाचा कापूस येतो त्या बोंडातला कापूस वापरायचा आहे पुढच्या बाजूला आणि त्या पद्धतीने करून घ्यायची काडी आणि त्याच्यानी आपण हे नागोबा इथे काढणार आहोत. अशा प्रकारे इथे आपण रांगोळी काढून घ्यायची आधी, कारण मंगल कार्याला आपण कोणतेही चालू करतो जेव्हा मंगल कार्य त्यावेळेला आपल्याला रांगोळी महत्त्वाची आहे. तर आपण या प्रकारे इथे रांगोळी काढून घेतली. या इथे माझी संपूर्ण तयारी आता तयार झालेली आहे. जी नागोबांच्या पूजेसाठी जी तयारी लागते ती मी पूर्ण तयार केलेली आहे. तर ती आता कशी कशी वापरायची किंवा ती कशी लागणार आहे हे मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम या पाटावरती इथे नाग काढून घेतलेले आहेत आपण चंदनांनी, तुम्हाला दाखवले आहेत कसे काढायचे ते. त्यानंतर आपल्याला ह्या तयारीपैकी प्रथमतः सगळ्यामध्ये हे जानवं आहे, हे जानवं त्यांना घालून घ्यायचं आहे. हे पूर्ण सोडवायचं आहे जानवं आणि संपूर्ण ह्याच्यावरती नागोबांच्या पाटावरती ते ठेवायचं आहे. हे एक जानवं आहे पूर्ण. त्यानंतर आपल्याला हळदी कुंकू लागणार आहे. त्यानंतर हे चंदन आहे उगाळलेलं, या अक्षदा आहेत, हे कापसाळं आहे. त्यानंतर आपल्याला विडा ठेवायचा आहे नागोबा देवांना. आणि त्यानंतर या लाह्या ज्या मी सांगितल्या सकाळी फोडलेल्या आहेत, तर या लाह्या आणि यांना आम्ही नागाणे म्हणतो, तर हे नागाणे आणि या लाह्या असं नागोबांना दाखवायचंय. त्यानंतर या इथे या दुर्वा काढलेल्या आहेत आणि हा गोमेटा आहे जो आम्ही नागोबांना घालतो. आणि इथे विविध प्रकारची फुलं आणलेली आहेत, तुळशीपत्र आणलेली आहेत. त्यानंतर आपल्याला इथे दूध घेतलेलं आहे आपण, तर नागोबा देवांना खास करून दूध ठेवतात प्रसादाला, तर हे दूध आपण घेतलेलं आहे. आणि या इथे केळी घेतलेली आहेत आणि नारळाची वडी आम्ही घेतली आहे कोकणातली, म्हणून तुम्ही असा गोड प्रसाद काहीही दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला हे निरांजन लागणार आहे साजूक तुपाचं आणि इथेही आपल्याला उदबत्ती आपण घेतलेली आहे.
त्यानंतर हा आरतीसाठी आपण कापूर घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण तयारी लागणार आहे. अशा प्रकारे सगळी तयारी मी तुम्हाला दाखवली. कोकणात पारंपरिकरित्या पूजा केली जाते, जशी आम्हाला दाखवलेली आहे पूर्वीपासून तशीच आम्ही पूजा आत्ताही करतो. काही ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या देशानुसार किंवा वेगवेगळ्या प्रांतानुसार वेगवेगळ्या प्रकारे पूजा केली जाते, त्याचं पूजा साहित्य वेगळंही असू शकेल, परंतु आमच्याकडे कोकणामध्ये अशा प्रकारे पूजा करतात. काही ठिकाणी वारुळामध्ये जाऊन म्हणजे वारुळाजवळ जाऊन बायका पूजा करतात किंवा काही ठिकाणी मातीचा नाग बनवून त्याची पूजा केली जाते. ऍक्च्युली सांगायचं झालं तर वारुळ नाग कधी बनवत नाही, शास्त्रीय दृष्ट्या सांगतात. तर मुंग्यांचं वारुळ असतं आणि त्याच्यामध्ये नागोबा देवा वस्ती करतो, त्यामुळे ते नागाचं वारुळ होऊन जातं. बायका तिथे जाऊन वारुळाजवळ जाऊन नागाची पूजा करतात. तर अशी विविध ठिकाणी ज्या ज्याप्रमाणे पूजा असते करायची त्याप्रमाणे ती केली जाते. कोकणामध्ये आमच्याकडे ह्या पद्धतीने पूजा करतात. जसं या पूजेचं महत्व आहे तसंच विविध पुराणांमध्ये नागाचं सुद्धा खूप महत्व आहे. तर त्यासाठी तुम्ही navnag stotra येतं तर ते सुद्धा ह्याच्यासोबत म्हणा. जे पूजा चांगल्या पद्धतीने तुमची होतेच आहे, सो त्याच्यामध्ये तुम्ही एक नवनागांचं स्तोत्र येतं ते सुद्धा म्हणा. जी नागोबांच्या पूजेसाठी आपण जी पूजेचं जे साहित्य घेतलंय तर त्या पूजा साहित्यामधल्या काही गोष्टींचं आपल्याला वैशिष्ट्य मी सांगते. तर त्यामध्ये एक आपण दुर्वा घेतो. ज्या साध्या दुर्वा आपण घ्यायच्या नाहीयेत तर त्याचा ज्या वेलविस्तार वाढलेल्या ज्या दुर्वा आहेत त्या घेण्यामागचं कारण हेच आहे त्याचं की प्रत्येक पेरा पेरावर त्या दुर्वेला नवीन दुर्वा आलेली असते. तर आपलंही कुटुंब मोठं व्हावं आणि आपला वेलविस्तार वाढून आपली फॅमिली मोठी व्हावी आणि असंच आपण मागणं त्या नागोबाजवळ करावं म्हणून आपण त्याला ते वाहतोय. दुसरं आपण चंदन ठेवतो पूजेमध्ये, तर त्या कथेमध्ये सुद्धा दिलेलं आहे त्याप्रमाणे चंदन हे थंड प्रकृतीचं आहे, तर ते नागांना त्याच्यामध्ये लोळता यावं चंदनामध्ये. आणि त्याच्यासोबत आपण कापूस ठेवतोय, तर कापूस हा पूर्ण मऊ असतो, एक गादी सदृश्य प्रकार तो असतो कापूस हा, नागोबांसाठी ती गादी म्हणूनही. आणि शिवाय कापसाचं एक वैशिष्ट्य असं आहे की कापूस हा एक जराजर्जर आपलं होऊन आपलं म्हातारपण होण्यापर्यंत म्हणजे आपल्याला पूर्ण दीर्घायुष्य मिळावं हा त्याची मागचा उद्देश असतो की आपण नागोबांना कापूस अर्पण करून त्यांच्याकडे दीर्घायुष्य मागावं. जर तुम्ही अशा प्रकारे शास्त्रोक्त पूजा करत असाल आणि उपासही करत असाल तर ह्याही गोष्टी पाळा. नागपंचमीच्या दिवशी काही चिरू नये, तव्यावर काही भाजू नये किंवा जमीन खणू नये असं जे सांगितलेलं असतं तर त्या गोष्टी पाळूनच तुम्ही ती पूजा करा, म्हणजे त्याचं तुम्हाला योग्य ते फळ पण मिळेल. ते बहिणींची श्रद्धा नागोबावर आहे आणि खास करून बहिणींवर नागोबाची माया आहे असं कहाण्यांमध्ये पोथ्या पुराणांमध्ये लिहिलंय. तर त्यासाठी आपण त्यांच्याकडे दीर्घायुष्य मागूया आपल्या भावांसाठी, कारण कहाणीमध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की जय देवा नागोबा राया, जिथे माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथे खुशाल असोत. याचा अर्थ असा आहे की जे काही आपल्याला भाऊ आहेत तर त्यांना दीर्घायुष्य मिळो आणि ते खुशाल राहोत, यासाठी तुम्ही ही सुंदर पूजा अशा प्रकारे करा. हाच माझा आजच्या व्हिडिओचा sukhamantra आहे.